आणि महामुंबईच्या सुरुवातीलाच बातमी मीरा भाईंदर हत्याकांड संदर्भातली. आरोपी मनोज सानेनं सरस्वती वैद्यची हत्या करून तिच्या मृतदेहाचे कटरने तुकडे केलेले होते. सरस्वतीनं विष पिऊन आत्महत्या केल्याचा दावा आरोपी मनोज सानेनं केलाय, तर पोलिसांनी त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. खुनाच्या गुन्ह्यातनं वाचण्यासाठी आरोपी सानेनं हा बनाव तर केला नाही ना, अशी शंका आता व्यक्त होतीये. मीरा रोड हत्या प्रकरणामध्ये रोज नवनवे खुलासे होत आहेत. सरस्वती वैद्यनं 3 जूनला विष पिऊन आत्महत्या केल्याचा दावा आरोपी मनोज सानेनं केलाय. मात्र आता नवी माहिती पोलिसांच्या हाती लागलेली आहे. काही दिवसांपूर्वी आरोपी सानेनं बोरिवलीच्या आदर्श स्टोर्समधून कीटकनाशक खरेदी केल्याचं समोर आलेलं आहे. या पार्श्वभूमीवर सोमवारी पोलीस आरोपी सानेला घेऊन त्या दुकानात पोहोचले. आरोपी सानेनं कीटकनाशक खरेदी केल्याची माहिती दुकानदारानं पोलिसांना दिली आहे. त्यामुळे सानेनं सरस्वती वैद्यला विष पाजून मारलं तर नाही ना, याविषयी आता पोलीस तपास करतायत. तसंच खुनाच्या गुन्ह्यातून सुटण्यासाठी आरोपी मनोज सानेनं सरस्वतीच्या आत्महत्येची बतावणी तर केली नाही ना, अशी सुद्धा शंका व्यक्त केली जात आहे.
या आरोपीचं सायकोलॉजिकल प्रोफायलिंग केल्यानंतर हा सायकोपॅथ आहे अशा प्रकारचा गुन्हा हा करू शकतो, हे एक मानसशास्त्रीय दृष्ट्या ओपिनियन मानसशास्त्र तज्ज्ञांचं आपल्याला मिळू शकतं.
आरोपी मनोज सानेनं सरस्वती वैद्यचा खून करून तिच्या मृतदेहाचे कटरनं बारीक तुकडे केले होते. तसंच ते कुकरमध्ये शिजवून त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्याच्या फ्लॅटमधून दुर्गंधी येऊ लागल्यामुळे सरस्वतीच्या खुनाला वाचा फुटली. पोलिसांनी आरोपी मनोज सानेवर खुनाचा गुन्हा दाखल केलाय. त्यामुळे आता आरोपीच्या विरोधात पुरावे गोळा करण्याचं आव्हान पोलिसांसमोर उभं ठाकलंय. Bureau report, news18 Lokmat. मुंबईतल्या जुहू चौपाटीवर फिरायला गेलेली 5 मुलं समुद्रात बुडालेली होती. यातल्या एकाला वाचवण्यात यश आलेलं होतं, तर 4 मुलांचा शोध घेतला जात होता. मात्र या 4 मुलांचे मृतदेह आता मिळालेले आहेत. या मृतांमध्ये 2 भावांचा समावेश आहे. धर्मेश फौजिया, शुभम ओगनिया, मनीष ओगनिया आणि जय ताज भरिया या चौघांचे मृतदेह सापडलेत. बिपरजॉय चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर मुंबईतल्या अरबी समुद्रात वाऱ्यासह मोठ्या लाट्या उसळलेल्या होत्या आणि त्यामुळे समुद्रकिनारी फिरायला जाऊ नये असं आवाहन पालिकेनं केलेलं होतं. तरी सुद्धा 5 मुलं जुहू चौपाटीवर फिरायला गेलेली होती. ही मुलं समुद्राच्या किनाऱ्यावर बसलेली असताना सुमारे 4.5 मीटरची लाट आली आणि यात हे 5ही जण वाहून गेले असं एका बचावकर्त्यानं सांगितलंय.
मान्सूनपूर्व पावसानं ओढ दिल्यानं 31 जिल्ह्यांमध्ये तीव्र तूट आणि 4 जिल्ह्यांमध्ये तूट आणि एका जिल्ह्यात अजिबात पाऊस नाही अशी स्थिती आहे. मुंबईमध्ये सुद्धा पावसाचं चिन्ह नसल्यानं कुलाबा आणि सांताक्रूज या दोन्ही केंद्रांवर 90% अधिक तूट नोंदवली गेलेली आहे. राज्यात आतापर्यंत केवळ 8.8 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. मुंबई शहरात केवळ 6.3 मिलीमीटर तर उपनगरांमध्ये आतापर्यंत केवळ 4.25 मिलीमीटर पाऊस नोंदवला गेला आहे. त्यामुळे शहरात 95% तर उपनगरांमध्ये 97% पावसाची तूट आहे. बिपरजॉय चक्रीवादळाचा वसई किनारपट्टीला तडाखा बसला असून या ठिकाणी विजेचे खांब कोसळल्यानं वीज पुरवठा खंडित झालाय, तर काही ठिकाणी केळी बागांचं नुकसान झालंय. हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार कोकण, पालघर आणि मुंबईमधल्या समुद्र किनाऱ्यांवर हाय अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे. समुद्र किनाऱ्यांवर वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यांमुळे किनाऱ्यावरच्या सुरूच्या बागेसह आजूबाजूच्या शेती आणि बागायतीचं नुकसान झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. बॉम्बे हॉस्पिटलमधल्या नर्सेसनं योग्य पगार आणि विविध मागण्यांसाठी रुग्णालय प्रशासनाच्या विरोधात आंदोलन सुरू केलंय. बॉम्बे हॉस्पिटलकडनं न्याय मिळावा आणि योग्य वेतन मिळावं अशी मागणी नर्सेसकडून केली जाते. यात शिवसेनेच्या कामगार आघाडीनं सुद्धा उडी घेतलेली आहे. शिवसेनेनं ठाकरे गटावर हॉस्पिटलशी हातमिळवणी केल्याचा आरोप केलाय.
कधी कधी खाडे झाले तर खाडाही भरून मिळत नाही किंवा काय नाही, ते भरपाई मिळत नाही किंवा काही नाहीये. आणि नंतर ते पगार घेऊन मुलाबाळांना त्याच्यामध्ये घर कसं चालवायचं, पण त्याच्यातच आम्ही मुलाबाळांना परत दिवाळीला बोनस मिळत नाही. 1500 रुपये देतात ते आणि 6 महिने 250-250 रुपये कापून घेतात आमच्याकडून. एवढी आम्हाला हे केलंय, सगळे हॉस्पिटलचे वार्ड सगळे बंद करून टाकले, कबूतर सगळं घाण करून टाकलेला आहे. एवढी परिस्थिती बिकट केलेली आहे. सिस्टर लोक कमी करून टाकले. जिथं 4 माणसं करणार, 6 माणसं करणार, तिथं 2 माणसामध्ये काम करून घेतात आमच्याकडून. इतकी परिस्थिती आमची बिकट झालेली आहे.
मार्ग काढा असं आम्ही सांगतोय, पण या गोष्टीला 15 दिवस झाले. एखाद्या युनियनला जगवण्यासाठी एखादा डायरेक्टर धडपडत असेल तर त्याची एन्क्वायरी व्हावी. फार्मसीमधनं पैसे काढून कोण घेऊन जात असेल तर त्याची इन्कम टॅक्स तर्फे एन्क्वायरी व्हावी. त्याचबरोबर आतापर्यंत जर कोणी दुसरं उबाठाचा झेंडा सोडून दुसरा कोणी आणला की जे जे सस्पेंड झाले त्यांची लिस्ट फक्त दाखवा, किती लोकांना यांनी सस्पेंड केले. पण मुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगितल्यानंतरही एक व्यक्तीचं सस्पेन्शन तेही होत नाही, याचं कारण समजून घेण्यासारखं आहे.
एका खासगी संस्थेनं निवडणूकपूर्व घेतलेल्या एका राजकीय सर्वेच्या जाहिरातबाजीवरून महाराष्ट्रातलं राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. या सर्वेत राज्यातल्या जनतेनं पुन्हा एकदा भाजप आणि शिवसेनेच्या बाजूनं कौल दिल्याचं दिसतंय. मुख्यमंत्री पदाच्या सर्वेक्षणानुसार एकनाथ शिंदेंना राज्यातल्या 26.1% जनतेला पुन्हा मुख्यमंत्रीपदी पाहायचंय, तर devendra fadnavis आंना 23.2% जनतेला मुख्यमंत्रीपदावर बसल्याचं पाहायचं आहे. अशा एकूण 49.3% जनतेनं शिंदे फडणवीसांना मुख्यमंत्रीपदी पसंती दर्शवल्याचा दावा सर्वेत केला गेलाय. पण या सर्वेत एकनाथ शिंदे हे फडणवीसांपेक्षा जास्त लोकप्रिय असल्याचं दाखवण्यात आल्यानं आणि याची जोरदार जाहिरातबाजी झाल्यानं भाजपनं उघड नाराजी व्यक्त केली आहे. भाजप शिवसेनेमध्ये यावरून आता मतभेद निर्माण होण्याची शक्यता आहे.
कुणाचं महत्त्व कुणामुळं कधीच कमी होत नाही. मी जर उद्या कुणाला कमजोर समजलं तो कधीच कमजोर होत नाही. शेवटी जनतेचा हा निर्णय असतो, जनता पसंती ठरवतं.
सर्वसामान्य माणसाला हवा असलेला विकास या राज्यामध्ये दिसू लागलेला आहे आणि म्हणून या राज्यातल्या जनतेने एक सर्वेच्या माध्यमातून मला आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींना या कामामध्ये पसंती दिलेली आहे. त्यांचा मी आभारी आहे.
एखादी चूक झालेली असेल जाहिरात देताना, जाहिरात सुधारली जाऊ शकते. आमच्यामध्ये कुठलेही मतभेद नाही आहेत, मी स्पष्टपणे सांगतो. आता आम्ही 1-1.5 तास एकत्र होतो. कुठल्या संदर्भात होतो की महाराष्ट्राच्या जनतेसाठी कुठल्या कुठल्या स्कीम आपल्याला राबवायच्या आहेत, त्यांच्यासाठी काय काय करायचं आहे. श्रेयवादाची लढाई ही दोन्ही पक्षामध्ये बिलकुल नाही आहे. ही फूट पाडण्याचा प्रयत्न कोण करतंय हे उघड आहे.
शिवसेनेमार्फत दिलेली ती जाहिरात आहे आणि त्याच्यामध्ये कुठेही कोणी गैरसमज करून घेण्याची आवश्यकता नाही, कारण दोन्ही नेते आमचे जे आहेत, एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजी, हे ताकदीचे नेते आहेत आणि म्हणून याच्यामध्ये कुठेही संभ्रम निर्माण होणार नाही.
सर्वेच्या जाहिरातींवरनं भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये नाराजी नाट्य रंगलेलं असतानाच आता ठाकरे गटानं जाहिरातीतला फोटोंचा मुद्दा आता पुढे केलाय. या जाहिरातींमध्ये बाळासाहेबांचा फोटो नसल्यानं संजय राऊतांनी शिंदेंच्या शिवसेनेवर टीकास्त्र डागलंय. शिवसेनेची जाहिरात, राऊतांचे वार.
अहो, या आनंदाच्या क्षणी तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना विसरलात.
शिंदेंची शिवसेना नव्हे शवसेना, बाळासाहेबांच्या फोटोवरून जुंपली.
रोज सकाळी टीका करणारे 25 वर्ष करत राहू देत.
25 वर्ष टीका करा, सामंतांचा पलटवार.
शिंदेंच्या शिवसेनेच्या या जाहिरातीवरून सध्या महाराष्ट्रातलं राजकारण चांगलंच तापलंय. या जाहिरातीनं 2019च्या भाजपच्या देशात नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र या घोषवाक्याला नकळतपणे राष्ट्रामध्ये मोदी आणि महाराष्ट्रात शिंदे असा पर्याय सुचवल्याची टीका होतीये. पण आता याच जाहिरातीत ठाकरे गटानं आणखी एक कमतरता शोधल्याचं पाहायला मिळतंय. जाहिरातीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोनच नेत्यांचे फोटो आहेत. जाहिरातीमध्ये बाळासाहेबांचा फोटोच नसल्यानं खासदार संजय राऊतांनी पुन्हा एकदा निशाणा साधलाय.
अहो, या आनंदाच्या क्षणी तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना विसरलात. कोट्यावधीच्या जाहिरातीमध्ये बाळासाहेब ठाकरेंचा कुठे उल्लेख नाही साधा की त्यांच्या आशीर्वादाने ही शिवसेना, त्यांचा फोटो, हा म्हणजे ही शिवसेना नसून ही मोदी शहांची सेना, हे आज स्पष्ट झालेलं आहे.
विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा बाळासाहेबांच्या मुद्द्यावरून शिवसेनेला चिमटा काढलाय.
शिवसेना शिंदे गटाची जाहिरात आहे. त्या जाहिरातीमध्ये शिंदेसाहेब किंवा ती जाहिरात देणारे इतक्या लवकर कसे काय बाळासाहेबांना विसरले, मला काही कळलं नाही.
आता संजय राऊतांनी टीका केल्यानंतर शिंदेंची शिवसेना तरी कशी शांत राहणार? उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राऊतांच्या टीकेचा समाचार घेत 25 वर्ष त्यांना टीकाच करू द्या असं म्हणत प्रत्युत्तर दिलंय.
वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन आम्ही पुढे आलो. निवडणूक आयोगानं शिवसेना कोणाची हे जाहीर केलं, सुप्रीम कोर्टानं आपले निर्णय दिले. त्याच्यानंतर सुद्धा काही लोकांची दिवा स्वप्न असतात, तर ते स्वप्नामध्ये ते राहू देत आणि रोज सकाळी टीका करणारे 25 वर्ष करत राहू देत.
शिवसेनेच्या जाहिरातबाजीनं आधीच भाजप आणि शिवसेना युतीत मतभेद निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच आता ठाकरे गटानं बाळासाहेबांच्या फोटोचा मुद्दा उपस्थित करत शिवसेनेची कोंडी करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे सर्व्हेंच्या जाहिरातबाजीतून किती फायदा होतो हे कळण्याआधीच याचे साईड इफेक्ट मात्र जाणवू लागलेत. त्यामुळे या जाहिरात प्रकरणात पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news18 Lokmat. एक सर्वे आणि त्यावर छापून आलेल्या जाहिरातींवरनं राजकारण तापलेलं असतानाच आता काँग्रेसच्या एका अहवालामुळे महाविकास आघाडीमध्ये बिघाडीची शक्यता निर्माण झालेली आहे. या अहवालातनं 48 पैकी तब्बल 21 मतदारसंघात काँग्रेसला पूरक वातावरण असल्याचा दावा करण्यात आलेला आहे.
आणि 41 लोकसभा आणि 200पेक्षा जास्त विधानसभा मतदारसंघामध्ये पक्षाची परिस्थिती खूप चांगली आहे आणि येणाऱ्या कालामध्ये तो आणखी जोमानी कसा लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुकामध्ये जायचा आहे याची तयारी सुरू झालेली आहे आणि ह्याचा फायदा काँग्रेस पक्षाला सुद्धा होईल.
मागचा जो सर्वे झाला, 2-3 जे सर्वे झाले त्या एजन्सीज आहे त्या नावाजलेल्या आणि चांगल्या एजन्सी आहेत, त्यांचं नाव त्या एजन्सीचं आहे, तर अशा एजन्सीनं सर्वे करून जर रिपोर्ट पुढे आणला तर त्याच्यावर लोक विश्वास ठेवतील. अशी कोणती एजन्सी पकडायची आणि त्याचा सर्वे आपल्या बाजूने करून घ्यायचा. एजन्सी मागच्या सर्वे करून आला, त्यामध्ये चित्र स्पष्ट झालं आहे. लोकसभेच्या सुद्धा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात जागा निवडून येतील.
राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक झाली आणि या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेतले गेले. सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सुधारित दरानं तत्काळ मदत देण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे आणि यासाठी 1500 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. तर कंत्राटी ग्रामसेवकांच्या मानधनामध्ये वाढ केली जाणार आहे. यामुळे ग्रामसेवकांना 16,000 रुपये मानधन मिळणार आहे. 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांना अधिक प्रोत्साहन देण्यासाठी शिष्यवृत्ती वाढवण्यात आलेली आहे.
आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सततच्या पावसामुळे होणारं नुकसान देय नव्हतं. आपल्या सरकारने, आमच्या सरकारने सततच्या पावसामुळे होणारं नुकसान नैसर्गिक आपत्ती धरावं, त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारचा ऐतिहासिक निर्णय घेतला आणि सततच्या पावसामुळे होणाऱ्या नुकसानापोटी आजच्या कॅबिनेटमध्ये 1500 कोटी रुपये देण्याचा ऐतिहासिक निर्णय देखील घेतलेला आहे.
Mahamumbai मध्ये आता वेळ झाली आहे एका ब्रेकची. बघत रहा news18 lokmat. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पालघर जिल्हा परिषदेमध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार सुरू असून एकाच शाळेच्या दुरुस्तीची कामं तब्बल 18 वेळेला केली जात आहेत. तर जिल्ह्यात सुरू असलेल्या शेकडो जलजीवन मिशनच्या कामांमध्ये सुद्धा भ्रष्टाचार सुरू असल्याचा आरोप करत शिवसेनेचे खासदार राजेंद्र गावित यांनी शिवसेना भाजपला घरचा आहेर दिलाय. पालघर जिल्हा परिषद सेना भाजपची जिल्हा निर्मितीपासून सत्ता आहे. सध्या या जिल्हा परिषदेत मोठा भ्रष्टाचार असल्याचं सांगत शिक्षकांच्या बदल्यांमध्ये सुद्धा पैशांची देवाणघेवाण होत असल्याचं गावित यांनी सांगितलंय. गावित यांच्या या आरोपांमुळे उपस्थित सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून या भ्रष्टाचाराची तक्रार आपण वरिष्ठांकडे करणार असल्याचं गावित यांनी सांगितलं.
शिक्षकांच्या बदल्यांमध्ये सुद्धा म्हणजे अनियमितता आहे. आपल्या शाळांच्या दुरुस्तीमध्ये तर प्रचंड म्हणजे आपला भ्रष्टाचार आहे. जल मिशनच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी प्रचंड भ्रष्टाचार आहे. ही वस्तुस्थिती आहे म्हणजे. आणि म्हणून याच्यावरती सुद्धा खऱ्या अर्थाने म्हणजे की शासनाने, प्रशासनाने त्याच्यावर त्या ठिकाणी एक कडक निर्बंध त्या ठिकाणी लावले पाहिजे.
मीरा भाईंदर महानगरपालिकेनं झाडांवरील धूळ साफ करण्यासाठी केलेली मशीन खरेदी आता वादामध्ये सापडलेली आहे. पावसाळ्याच्या तोंडावर 80 लाख रुपयांचं हे मशीन कशासाठी खरेदी केलंय असा सवाल मीरा भाईंदरकर आता विचारतायत.
पाऊस आता ठाण्याच्या वेशीवर आलेला असताना मीरा भाईंदर महानगरपालिकेनं लाखो रुपये खर्च करून झाडांच्या पानावरील धूळ धुवून काढण्यासाठी स्प्रे मशीन आणलेलं आहे. 80 लाख रुपयांची ही मशीन झाडांवरील धूळ साफ करण्यासाठी वापरली जाणार आहे.
22-23 या आर्थिक वर्षात 42.75 कोटीचा निधी उपलब्ध झाला होता. त्यातीलच एक भाग म्हणून धूळ नियंत्रण मशीन आपण या मीरा भाईंदर महापालिकेसाठी खरेदी करण्यात आलेली आहे आणि ते ॲक्च्युअली सध्या त्याचं कामही सुरू आहे. यामध्ये मिस्ट स्प्रे मशीन म्हणून दोन नग आपण घेतलेले आहेत. परिणामी शहर स्वच्छ सुंदर होण्यासाठी त्याचा उपयोग होईल.
पाऊस कधीही सुरू होईल अशा परिस्थितीत या मशीनचा वापर किती दिवस होईल याबाबत साशंकता आहे.
विशेष करून जून महिन्यामध्ये पाऊस येते हेही प्रशासनाला माहीत आहे. अशा वेळी अशा मशीन पब्लिकच्या पैशाचा दुरुपयोग आहे. अशा पद्धतीचा कर्मचारी पण आपल्याकडे अभ्यासक किंवा ट्रेंड नाही आहेत. अत्यावश्यक म्हणजे त्यांना ट्रेनिंग देणे गरजेचं आहे आणि ज्यावेळी गरज आहे त्यावेळी घेणे गरजेची होती. हे पब्लिकचा पैशाचा नुसता दुरुपयोग करण्यात येते प्रशासनाकडून.
बैल मेला आणि झोपा केला अशी स्थिती महानगरपालिकेची झालेली आहे. मिस्ट स्प्रे मशीन पावसाळ्यात तशीच पडून राहणार आहे. महानगरपालिकेच्या या नियोजनशून्य कारभारावर मीरा भाईंदरकरांकडून नाराजी व्यक्त होतीये. राजा मायळ, news18 lokmat, Mira Bhayandar. नवी मुंबईच्या APMC मधल्या बाजारात हापूस आंब्याची आवक आता वाढलेली आहे. वाशीतल्या मुंबई कृषी उत्पन्न फळ बाजारात कोकणातील हापूसचा हंगाम संपताच जूनच्या सुरुवातीला जुन्नर हापूसच्या हंगामाला सुरुवात होते. सध्या बाजारात आंब्याची आवक वाढली असून दररोज 7 ते 8 हजार पेट्या दाखल होत आहेत. प्रति डझन 350 ते 700 रुपयांनी या आंब्याची विक्री होतीये. जून अखेरपर्यंत जुन्नर हापूस हंगाम सुरू राहील असा अंदाज आहे. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. डोंबिवलीमधल्या एका नामांकित कंपनीचं स्टिकर लावून मोठ्या प्रमाणावर भेसळयुक्त खाद्यतेलाची विक्री करणाऱ्या रॅकेटचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या प्रकरणी मुंबईमधनं 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून 5.5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. डोंबिवलीत काही दिवसांपूर्वी दुधात भेसळ करून विक्री करणाऱ्याला पोलिसांनी अटक केलेली होती. त्या पाठोपाठ आता खाद्यतेलात भेसळ सुरू असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. डोंबिवली MIDC मधल्या एका कंपनीला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. कपड्यांना एम्ब्रॉयडरी करणारी ही कंपनी आहे. कंपनीमध्ये कामगार काम करत असताना अचानक ही आग लागली. आगीमध्ये कंपनीच्या एका रूममध्ये ठेवलेला कपड्यांचा साठा पूर्णपणे जळून खाक झालाय. आग लागल्याचं लक्षात येताच कामगार बाहेर पडल्यानं मोठा अनर्थ टळला. अग्निशमन दलानं आगीवर पाण्याचा मारा करून आगीवर नियंत्रण मिळवलं. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय.
आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच महामुंबईमध्ये आता वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी बघत राहा फक्त news18 lokmat.